नमस्कार मंडळींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Aamhi Udgirkar या चॅनलवर. आपण आलेलो आहोत उदगीरमधील सर्वात मोठं मंदिर श्री श्री 108 डॉक्टर shambhulingshivacharyamahraj श्री श्री 108 हावगीस्वामी maharaj यांच्या मठाला. खूप सुंदर मठ आहे, उदगीरचं आराध्य दैवत मानलं जातंय. सबस्क्राईब करा, लाईक करा Aamhi Udgirkar या चॅनलला. धन्यवाद. तर नमस्कार मंडळींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही आणखी एक बार घेऊन आलेलो आहोत नवीन व्लॉग, म्हणजे दुसऱ्यांदा हा व्लॉग आहे. श्री श्री 108 डॉक्टर shambhulingshivacharyamahraj मठाधीश असलेले श्री श्री 108 श्री गुरु सद्गुरू हावगीस्वामी महाराजांचे मठ म्हणजे उदगीरमधील सर्वात मोठे मंदिर आणि उदगीरमधील आराध्य दैवत मानले जाणारे असे श्री श्री 108 हावगीस्वामी महाराजांचे मठ आहे. हे मठ खूप गाजलेले मठ असून प्रत्येक वर्षी येथे जत्रा भरते आणि खूप मोठी जत्रा येथे असते. चौबाऱ्यापासून अगदी मठांपर्यंत ही जत्रा भरते आणि खूप काही वस्तू येथे विकायला येतात. आपण जत्रेचे व्हिडिओ तर दाखवणारच आहोत, आकाश पाळणा, आनंद नगरी असे खूप काही गोष्टी आपण दाखवणार आहोत. तत्पूर्वी श्री गुरु हावगीस्वामी मठाचे दर्शन घेण्यासाठी आपण जात आहोत आणि सविस्तर माहिती आपण दाखवणार आहोत आणि हावगीस्वामी मठाला कसं जायचं हे सांगणार आहोत. चौबाऱ्यापासून सरळ गेल्यानंतर नगरेश्वर मंदिरच्या दिशेने हावगीस्वामी चौकात आपण जाणार आहोत. हावगीस्वामी चौकात हे मंदिर आहे. बस स्टँड पासून 2 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर असून खूप गाजलेले हे मंदिर आहे. उदगीरमधील प्रथम क्रमांकावर या मंदिराला गणले जाते. या मंदिराचे बांधकाम खूप चांगले असून खूप जुन्या काळातील हे बांधकाम आहे आणि आता सध्याला येथे नवीन बांधकाम चालू झालेलं आहे आणि होत आलेलं आहे. या मंदिरासाठी लोक खूप बाहेर गावून येत आहेत आणि त्यांच्यासाठी सोयी व्हाव्यात म्हणून या श्री श्री 108 डॉक्टर shambhulingshivacharyamahraj यांनी विचार करून बांधकामाचे नियोजन केले आणि खूप लोक या मठात बसू शकतील अशा परीने या मठाचे बांधकाम केले. खूप सुंदर बांधकाम झालेलं असून या मंदिराचे कोरीवकाम खूप चांगले आहे. या मंदिराचे कळसाचे काम खूप चांगले बनलेले आहे. श्री श्री 108 हावगीस्वामी महाराजांचे मठ संजीवनी समाधी असून या मठाचे येथे खूप प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात आणि अन्नदान केले जाते. प्रत्येक महिन्याला येथे सत्संगाचे कार्यक्रम असते आणि प्रत्येक महिन्याचे 1 तारखेला सत्संगाचे कार्यक्रम झाल्यानंतर लगेच प्रसादाचे कार्यक्रम राहते. प्रसादाचे सेवन करून सर्व भक्तगण आपापल्या घरला जातात आणि प्रत्येक महिन्याला सत्संगासाठी येथे येतात आणि सत्संगाचा लाभ घेतात. मंडळींनो, आम्ही इतकं मेहनत करून आपल्यासाठी व्हिडिओ आणत जातो, म्हणून आमच्यासाठी एक सबस्क्राईब आणि एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. Aamhi Udgirkar चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
मंडळींनो, खूप सुंदर हे मंदिर असून या मंदिराला एकदा अवश्य भेट द्या आणि भेट देऊन या मंदिराच्या दर्शनाचा लाभ घ्या. आणि या मंदिराच्या संजीवनी समाधीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला चांगलेच अनुभव येतील ह्याची गॅरंटी आपल्याला आहे. खूप सुंदर हे मंदिर असून येथील बांधकाम सुंदर आहे. आपण आलेलो आहोत मुख्य मंदिराकडे. तर मंडळींनो, या मंदिराचे मुख्य देवाचे दर्शन आपल्याला झालेले आहे. हे बघा, श्री श्री १०८ हावगीस्वामी महाराज यांचे दर्शन आपल्याला झालेलं आहे. हे बांधकाम आपल्याला बघायला भेटत आहे. अगोदरच्या काळातील हे बांधकाम असून खूप सुंदर बांधकाम हे आपल्याला बघायला भेटत आहे. तर मंडळींनो, हे बघा, मंदिर खूप छान आहे आणि आज सत्संग सोहळा होणार आहे, म्हणजे सत्संगाचा कार्यक्रम आज आहे. श्री श्री १०८ डॉक्टर shambhulingshivacharyamahraj हे आशीर्वचन देण्यासाठी आणि सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. ते बाहेर गावी गेलेले आहेत, पण सत्संगासाठी नेहमी ते उपस्थित राहतात आणि भक्तांना दर्शन देतात आणि आशीर्वचन देऊन भक्तांच्या कल्याणाचा मार्ग दाखवतात. खूप सुंदर असं आशीर्वचन आज आपल्याला ऐकायला भेटलेलं आहे.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वनी सावधानी वेडिले.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
गुरुदेव.